गव्हाण पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकीसाठी काँग्रेसचे रायगड जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ घरत यांनी पत्नी शुभांगीताई यांच्यासह गव्हाण येथील जिल्हा परिषद शाळेत मतदान केले. यावेळी त्यांनी मतदानाचे महत्त्व सांगत लोकशाही मजबूत करण्यासाठी मतदान केल्याचे नमूद केले. तसेच महाविकास आघाडीचे उमेदवार बहुमतांनी विजयी होतील असा विश्वास देखील व्यक्त केला. यानंतर त्यांनी उरण व पनवेल तालुक्यातील विविध मतदान केंद्रांना भेट देत कार्यकर्त्यांशी संवाद साधला.
जिल्हा परिषदची निवडणूक होत आहे. ही गव्हाण जिल्हा परिषद मतदारसंघ आता मी मतदान केलेलं आहे. इथं नेतेविरुद्ध कार्यकर्ते अशी लढाई आहे. ज्यांनी 11 वर्षे रामशेठ ठाकूर आणि यांना साथ दिली, त्या कार्यकर्त्यांनी ज्यांनी स्वतःच्या जीवावर उदारून लढले त्यांना उमेदवार न देता स्वतःच्या बगलबच्चांना दिल्यामुळे कार्यकर्ते BJPचे आणि सगळे लोकल हे विरुद्ध आहेत, नेतेविरुद्ध कार्यकर्ते अशी लढाई. त्याच्यामुळे या मतदारसंघात गव्हाण जिल्हा परिषद आणि दोन्ही पंचायत समिती वहाल आणि ओवले प्रचंड बहुमताने निवडून येतील. आणि जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये जे नगर परिषदेमध्ये करिश्मा झाला होता भावना घाणेकरच्या नावानं, BJPला गाडून तिथं भावना घाणेकर निवडून आला, हाच सर्व करिश्मा रायगड जिल्हा परिषदेमध्ये होईल. पनवेल पंचायत समिती, उरण पंचायत समिती, कर्जत खालापूर पंचायतीपासून अलिबागपासून पेणपर्यंतच्या सगळ्या पंचायत समिती आपण घेणार आणि महाविकास आघाडीचा झेंडा यावेळी रायगड जिल्हा परिषदेवर लागणार आहे आणि BJPची प्रचंड पिछेहाट होईल. जे अस्वस्थता लोकांमध्ये आहे, जे केंद्र सरकार राज्य सरकार भूलथापा देत आहे, टॅक्सेस वाढवले आहेत, लोकांना बेरोजगार झाले आहेत, विमानतळाला दिबा पाटलांचं नाव नाही, अनेक मुद्दे इथं आलेले आहेत आणि त्याच्यामुळं पुन्हा एकदा जे उरणमध्ये घडलं तेच जिल्हा परिषदच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये घडताना दिसत आहे.